तर आपण मेन दरवाजापाशी आलोय. हे थांबा. तर हा आपला मेन दरवाजा आहे आणि सलमाननं कसा तरी ट्रेक कंप्लीट केलंय आणि तो सॅटिस्फाय आहे.
असा आपला फायनली आपण 80% ट्रेक कंप्लीट केलाय.
यू.
खाली फोटो काढायचा आहे.
तर कोरीगडला पण असंच भेटलं होतं.
हो, सेम. आपण जस्ट चोर दरवाजातनं आत आलोय. तर आत आल्याला लगेच उजव्या साईडला आपल्याला एक तलाव मिळेल. तर ते पद्मावती तलाव आहे, ते जरा तुम्ही बघू शकताय.
दाखवले जे मागच्या व्हिडिओ मध्ये आपण टाकलं होतं.
हा, ते पद्मावती तलाव आहे. आता पुढे आपण एक एक माची बघत जाऊया. मग जसं Nilesh नं सांगितलं की प्रत्येक माची आपण आता एक्सप्लोर करू.
पद्मावती. हा.
आणि मला एक प्रश्न पडलाय की एवढ्या वरती पाणी म्हणजे कसं काय राहू शकतं गडावर एवढ्यावर? म्हणजे त्या काळातलं आर्किटेक्चर आणि लोकांची म्हणजे इंजिनिअरिंगचं स्किल किती जबरदस्त होतं की त्यांनी पाण्याचा साठा इथं केलाय की जे 12 महिने पाणी असतं इथे.
डोंगरावर एवढ्या वरती.
तर म्हणजे त्या काळच्या लोकांची टेक्नॉलॉजी बघा किती होती.
हा टॉप व्ह्यू आहे तळ्याचा. वारं जास्त येते इथं. तर तळ एकदम खतरनाक दिसते. वा.
भावांनो, तर हे पद्मावती मंदिर आहे. तर आपण आता मंदिराचं दर्शन घेऊ आणि मग पुढं आपलं काही कुठले कुठले पॉईंट आहेत, तर रामेश्वर मंदिर, पद्मावती देवी मंदिर, कचेरीचे अवशेष, तर हे आपण बघणार आहोत पुढं. चला रे अय.
मंदिरात दर्शन वगैरे घेऊन आलो आणि आता थोडा ब्रेक घेऊया, थोडासा थोडं काहीतरी खाऊ पिऊ आणि मग परत पुढच्या याला आपण सुरू करू.
8:45, 9:45.
म्हणजे इथं थोडं सावली वगैरे आहे बसायला, मस्त गार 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 पाणी पण आहे इथं, थोडं हातपाय वगैरे धुवायला, फ्रेश व्हायला. तर एक एक जण फ्रेश होत परत आपण काहीतरी खाऊ वगैरे आणि पुढच्या प्रवासाला निघू. त्याची पिण्याच्या पाण्याची सोय ही पहिल्यापासून इथंच होती आणि ह्या कुत्र्यांना पण पाणी प्यायचंय. ए थांबा रे पोरांनो, पाणी पिऊन जावा. इकडे इकडे.
तर इथं आता जरा फ्रेश होतं तोंड वगैरे धुवून.
तुला थांब जरा बाळा, आधी आमचा आवरतो. एखादी बाटली बिटली का बघ, कापून ठेवूया पाणी.
तर कुत्र्यांना जरा तहान लागली होती, त्यांना जरा पाणी दिलंय.
मी तिथं टाकलं ते लगेच.
ते आई किती असते बघा, म्हणजे सतर्क. तर आम्ही नुसतं जस्ट पाणी ठेवत होतो कुत्र्यांना, तर ती कुत्री त्या साईडला झोपली होती, ती तिकडून जोरात पळत आली. तरी आईचं प्रेम असतंय.
नॅपकिन कुठं आहे? ते बॅगेत आहे.
त्या बॅगेत आहे. तर ही पिल्ली गडावर असून किती हे आहेत बघा, धष्टपुष्ट दिसायला एकदम क्युटी पाय. <laughs> देवा कसं करायला लागले. हे रामेश्वर मंदिर आहे, पहिलाचा नंदी वगैरे. आणि इकडं आहे पद्मावती मंदिर, जे आपण आता बघितलं. आणि हे रामेश्वरम मंदिर आहे.
दर्शन घेतलं आता.
हां, तर आता इकडं आपल्याला वरती जायचं आहे.
सलमान भाई काय अरे
कचेरी आहे. तर या गडाचा अनेक इतिहास म्हणजे या गडावर राजाराम महाराजांचा पण जन्म झाला होता 1670मध्ये. आणि
आता बघा ऑप्शन आपल्याला कसं आहे, एकतर तिकडे जायचं त्या कोपऱ्यात जाऊन यायचं, बाबा ते कोपरा,
बर,
ओके, त्या कोपऱ्यात,
हां, नाहीतर दुसऱ्या पहिला बालेकिल्ला करून मग परत तिकडे जायचं.
पहिला बालेकिल्ला करून जाऊ एनर्जी.
हां ठीक आहे. आणि सईबाईंचं निधन त्याच्या एक वर्षानंतर झालं होतं.
हा, इथं फोटो काढलेला, फोटो काढू एक ट्रायपॉड ठेवून.
आणि असा ऐतिहासिक वारसा या किल्ल्याचा आहे. तर ऑलमोस्ट आम्ही कंप्लीट केलं आहे, फक्त आता बालेकिल्ला सर करायचा राहिलं आहे. आपण चाललो आता बालेकिल्ल्याकडं. आणि इथं एक मंदिर आहे, बघूया. इथं सगळ्यांची गर्दी झाली फोटोसाठी, बघू शकता तुम्ही. How's the josh guys?
Hi sir.
हां,
हा,
तर आपण खाली आता बघायला जाणार आहे 3 पॉईंट्स. त्यामध्ये एक राजवाड्यांचे अवशेष, दुसरा आहे अंबारखाना म्हणजे हत्तीचा खाना, आणि तिसरा आहे धान्याची कोठार जी उजव्या साईडला आहे.
तर पहिला आपण राजवाड्याचे अवशेष आणि अंबारखाना बघून येऊ.
तर आपण जाऊया.
तर या साईडला जिथं आपण बोर्ड बघितला त्याच्या डाव्या साईडलाच अंबारखाना आणि राजवाड्याचे अवशेष आहेत. आणि इकडं मला वाटतं गड संवर्धनाचं काम चालू आहे का रे? ओके, मी जसं सांगितलं त्या गड संवर्धनाचे कामं चालू आहेत, तटबंद्या वगैरे परत बांधायचे चालू आहेत. आणि त्याच्यासाठी हे मशीन्स वगैरे लावलेले आहेत मटेरियल वरती घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता इथं कसं तटबंद्यांची अवस्था झालेली आहे. हे इथं बघा, हे जुन्या विटांचं बांधकाम वगैरे दिसतंय तुम्हाला.
हे बघायचं का?
अजून भक्कम उभा आहे हा किल्ला. व्ह्यू पॉइंट तर खतरनाक आहे एकदम.
गडाचा मॅप कोरलेला आहे. तर इथं बघा दिलेलं आहे, पहिला आहे बालेकिल्ला, नंतर आहे
पहिल्यांदा बालेकिल्ला, तर इकडे बघतो बालेकिल्ल्यावरती.
हां, नंतर आहे पद्मावती माची, सुवेळा माची, संजीवनी माची, पाली दरवाजा,
पद्मावती माची, सुवेळा माची, संजीवनी माची त्या साईडला आहे. पाली दरवाजा, गुंजवणे दरवाजा, गुंजवणे दरवाजा, सदर वाड्याचे अवशेष, पद्मावती मंदिर आपण केलं, जो आपण पहिल्यांदा आलो चढून तो चोर दरवाजा केला आपण, महादरवाजा, चिकवती बुरुज आणि दुहेरी तटबंदी.
मोठ्यानं जरा सांग.
तर आपल्यातले 3-4 पॉईंट कव्हर झालेले आहेत.
पॉईंट कव्हर झाले आता. आणि हा एवढा गड आहे, हा तो गडाचा एरिया आहे, भूखंड जो म्हणतो तो हा गडाचा भूखंड आहे पूर्ण. आणि महाराष्ट्र शासन संस्कृती कार्य विभाग याच्यावरती परत म्हणजे गड संवर्धनाचं काम चालू आहे. तर we are heading towards the Balekilla. मस्तपैकी वर एकदम खतरनाक टॉप व्ह्यू आहे. तुम्ही दिसतंय का तुम्हाला? त्या पॉईंटला पोहोचायचं आपल्याला. त्यावर चला लवकर या. हे बघा, आपल्याला तो म्हणतात का नाही, डोंगरात गेल्यानंतर एक साथीदार भेटतं, तो हा साथीदार आम्हाला भेटलाय. हे बघा, जसं आम्ही त्या बाले किल्ल्यापाशी आलो ना, म्हणजे चढायला चालू केलं, तसं आमच्यासोबत हा डॉगेश भाई आलाय. मग आम्ही जिथं थांबल ना तिथं तो थांबतोय बरोबर.
मी एवढं आहे नॉर्मल आहे.
तर सलमान, कसं वाटलं? जर तुम्ही थांबला असता तर हा एक्सपिरियन्स आला असता का तुम्हाला? आवाज येत नाही इकडे माग.
कसं हा खाली कर, जागा खाली कर. हा चल चल, जागा खाली झाली
सर का बंद नाही करे,
जागा खाली कर, पळ. जागा खाली कर.
चल लवकर चल.
चल चल, जागा खाली कर.
काय वाटतंय? काय वाटतंय?
कुठं आहे? एवढंच आहे, चिल्लर वाटायला मला एकदम.
होय का? खतरनाक एक्सपिरियन्स. हे ती वरनं सांगते हळूया.
चल ऊपर जा पहिले.
बॅग मध्ये काय का? बॅग मध्ये नाही तर
ए गपरे.
हातात घाल तसं, हातात घाल. सारखे बॅग चेक करतात.
बिस्किट आणलं पाहिजे. एक मिनिट.
तर आपण
अवघड म्हणजे एवढं पण अवघड नाही.
जो आउटर ट्रेक होता तो सगळा पूर्ण केला. आता वरती जायचं अजून बाकी आहे. तर बालेकिल्ल्याला आपण ऑलमोस्ट पोहोचलोय. बालेकिल्ल्याला
रील बी नव्हती.
ऑलमोस्ट बालेकिल्ल्याला पोहोचलो आपण. आणि येऊपर्यंत काय हालत झाले बघा. ठीक आहे, पाक उघडले.
पॅन्ट
पॅन्ट इथंच टरकली डायरेक्ट. पण आज इनर असल्यामुळे काही टेन्शन नाही आहे. इनर आहे आपल्या आत, फक्त पॅन्ट वरनं फाटल्या. ठीक आहे, चालते, एवढं काय नाही. माणसांची कुठनं कुठनं फाटल्या, माझी पॅन्टच फाटल्या. तर बालेकिल्ल्याचा हा महादरवाजा आहे. इथं आपण पोचलोय फायनली. कसा तर कसा तर. अरे हो, फाक आपला सबस्क्रायबर आहे. त्याला आपण आपल्या गडावर चढताना सबस्क्राईब करायला लावलं होतं.
चल.
ते परत आलं खाली.
कुठं जायचं? सगळी भीती वाटते.
विनोद जरा तिरके तिरके.
तुम्ही अजून खालीच होताय?
होय, हळूहळू आलो. आमचा एक जरा मेंबरही आहे.
आमच्या जवळ त्या दोस्ताला घ्या.
<laughs> हो, आहे काय दोस्त तुमचा?
हा.
आम्ही पुण्यापासून आलोय. हा, तर हा मग असे आपल्याला एक सबस्क्रायबर भेटलं होतं, त्यांचा हा मित्र आहे. तर हे पंढरपूरवरून आलेत आणि गड्यांनी आमच्या आधी सर केलंय. आम्ही एकदम लेट पोहोचलोय. ते पोहोचून खाली उतरायला लागलं ना तुम्ही आत्ता? चालते, ओके, चलो बाय.
चला तर चला कृष्णा, वाटते करू आपण. सलमान खाली आहे त्यामुळं काय रोड नव्हता तेच. मी त्यावेळी जरा असं म्हणालतो पोरं मला पण मला भीती वाटायला त्यावेळी.
होय का?
काय भ्यायचं? काय नाही होत. तर मग आलो मी, काय मी मागे गेलो म्हणलं जाऊया. हा नो, आपण आता बालेकिल्ल्यावर आलेलो आहे. तर इथून तुम्ही व्ह्यू बघू शकता, एकदम असा सुंदर व्ह्यू दिसतोय आपल्याला. तर ते मागं तुम्हाला धरण दिसत असेल, एक्झॅक्ट मला धरणाचं ते नाव माहीत नाही, पण त्याच्यासमोर बरोबर दिसतंय ना, ते उंच दिसतंय बघा माझ्या बरोबर बोटाच्या इथं, तर ती आहे संजीवनी माची. तर त्या संजीवनी माचीला आम्ही जाणार आहे. तर तिथून पण मस्त व्ह्यू दिसेल, तो पण व्ह्यू तुम्हाला बघायला मिळेल. तर भेटूया आपण तिथं गेल्यावर. ओके, गडाच्या वरती इथं ब्रह्मेश्वराचं मंदिर आहे. आम्ही आता मंदिरात दर्शन घेतो जरा आणि ह्या साईडनं जरा वर जाऊ शकतोय आम्ही. इकडं आणि दुसरा रस्ता आहे, रोड आहे. इकडचा एक रस्ता होता, इकडं म्हणलं एक दर्शन घेऊया मंदिराचं आणि इकडून जाऊन परत मग खाली उतराय आम्ही चालू करेल. सगळ्यात उंच टोक आहे हे राजगडचं, तिथं आम्ही आता जाऊन येतो.
तर सगळ्यात हायेस्ट पीक पॉईंटला आलो आपण राजगडच्या. तर इथून असा व्ह्यू आहे.
तर आता आपण उतरायला चालू करतोय. खाली उतरण्यासाठी जरा डिफिकल्ट आहे, त्यामुळं व्हिडिओ तर करता येणार नाही. व्हिडिओ वगैरे सगळं मोबाईल बॅगेत टाकतोय, म्हणजे उतरायला आम्हाला सोपं पडेल. तर ठीक आहे, भेटू आपण उतरल्यानंतर खाली जरा. हा ट्रेक म्हणजे खाली उतरल्यानंतर थोडं सोपं चालण्यासाठी सोपं आहे, तिथं भेटू आपण परत.
भाई लोक, आता आपण संजीवनी माचीवर येऊन बसलोय आणि सगळ्यांनी आपल्या आपल्या घरात फोन केलाय, व्हिडिओ कॉल करून दाखवायला लागलेत. मस्तपैकी वरच्या माचावर येऊन आम्ही आता बसलेलो आहे.
अजून तिथं जायचं.
संजीवनी माची तिकडे, संजीवनी माची आहे, ही पद्मावती माची आहे आणि पुढं सुवेळा माची आहे. तर आता मी सुवेळा माचीवर चाललोय, तर तिथं जाऊन आता व्हिडिओ वगैरे बनवणार आणि जाणार. तर एकदा मागचा व्ह्यू बघा कसा आहे.
परत गड उतरायला चालू करणार आहे आपल्याला, कारण बराच वेळ चाललाय आणि ऑलमोस्ट 1-1.5 वाजले काहीतरी. तुम्हाला सांगतो किती वाजले. It's time 1 वाजून 10 मिनटं झालेत, म्हणजे उतरायला आपल्याला 3 वाजतील. त्याच्यानंतर जेवण आणि त्यानंतर परत रूमवरती आणि ब्लॉगचा एंड. तर चला भेटू संजय. तर आपण आलोय, राजगड कंप्लीट होत आलाय आपला आणि असं एकदम खतरनाक आहे ना ट्रेक, जबरदस्त भाई. काय हा मजा आली माहिती का, खतरनाक. असं एक्झॉस्ट झाले ना बॉडी. चार बाटल्या पाणी संपवलंय आम्ही आणि प्लस पॅन्ट पण फाडल्या. खतरनाक वाले. लोक, व्ह्यू चेकआउट करो, व्ह्यू चेकआउट.
रामेश्वर मंदिर काय रे?
भाई, तो पॉइंट आम्ही कव्हर केलाय.
ब्रह्मेश्वर.
खतरनाक खतरनाक.
इधर उधर टोक पे जाके आए.
ये तो कंप्लीट किया हमने.
बालेकिल्ला जाऊनच यायचं.
मस्त सॅटिस्फॅक्शन आहे भाई तिथनं उतरलेलं, खतरनाक. विनोद, कैसा लग रहा है उस पॉइंट से या पॉइंट पे?
बहुत अच्छा लग रहा है.
हवा खाऊन चांगलं वाटायला लागले का तुम्हाला?
काय नाही.
तर भावानो, तर आपण हा गड ऑलमोस्ट अख्खा कव्हर करायचा प्रयत्न केलाय, पण मला वाटते एक माची आपली राहीलच, कारण ते होणार नाही एका दिवसात. नेक्स्ट टाइम आला की आपण ती माची कंप्लीट करू. ठीक आहे.
चलो चलो. तर आपण चाललोय दुसऱ्या माचीकडे आता. ड्रोन शॉट करायला आपल्याला ट्रायपॉड काढायला लागेल, तर राहू दे, मी हातावर करते काढतोय थोडंफार, जेवढं येतं तेवढं ठीक आहे. सावलीत आल्यानंतर एकदम भारी वाटतंय बरं का, थंड चिल्ड.
मी म्हणतो उतरायच्या आधी आणि तोंड धुवून घेईल.
इथं हनुमानांचं मंदिर आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम. मस्त दर्शन घेतलं आता. पॅन्ट फाटूस ट्रेक केलाय. एक साईड आता वर चढताना फाटलं, दुसरी आता मला वाटते उतरताना फाटलच बसून बसून. बघूया कुठंपर्यंत जाते आजचा ट्रेक. आत्ता तर गुडघ्यापर्यंत आलाय.
गोट्यापर्यंत जाणार पाहिजे लवकर.
कुठं जाईल जाईल. मजा तर भरपूर आली, एकदम ॲडव्हेंचरस राईड झाली आजची. सकाळी तर थंडी थंडी झाली, आता गरम गरम व्हायला लागलं एकदम. आपण चिलखत बुरुजावर आलो आत्ता. तर हा आहे चिलखत बुरुज. इकडं अजून एक बाकी आहे पॉईंट, पण तो कवर नाही होणार आज. आता हा पॉईंट कवर अप करून आपण खाली उतरायला स्टार्ट करतोय.
नाही, ते एक पॉईंट जायचं आपल्याला खाली.
कुठं?
ते आपलं हे सर्कल, गोल सर्कल.
चलो चलो. पोरं थांबले तिथं असेल ना ती. चिलखत बुरुज. इथं माकड वगैरे पण बसलंय. आपण सगळेच आलो आता, सलमान पण आल्यावरती. आता आपण एक दुसरा पॉईंट कवर करायचा खालचा, आणि एक विनोद म्हणतोय की चांगला पॉईंट आहे, तर तो पण एक कवर करू आणि त्याच्यानंतर मग आपण उतरायला चालू करू.
कुठनं?
तिथनं लांब.
कुठं जाणार करला आमच्या?
सलमानला फोन द्यायला.
सलमानला फोन आहेच की सलमान.
सलमानला तिथं फोन.
आम्ही सगळ्यात वरच्या टोकावर आलोय बघा, बघू शकताय तुम्ही. कृष्णा कसं वाटतं?
जरा जरा फाटल्या पण भारी वाटायला लागले.
कसं वाटतंय?
माझी तर सगळी.
चला आता खाली उतरतो त्या. हा गोल टोकात आले बघा ते.
गोल टोकात आलोय, गोल टोकात. एकदम जन्नत वाटते, जन्नत.
व्ह्यू बघा, व्ह्यू दाखव मागच्या कॅमेऱ्यात.
तर इथं विनोद आता खाली उतरायला लागलाय, Nilesh इथं बसलाय आणि पुढचा व्ह्यू बघा कसला खतरनाक व्ह्यू आहे. वरतीट आहे. अजून जेवायचं आहे, भूक लागल्या, पण अजून 1.5-2 तास लागणार खाली उतरायला.
तर आपण वर जाऊन आलो त्या ह्याच्यात मस्त अशी टरकली होती पॅन्ट विंट, पॅन्टी संग सगळं काय काय टरकलं होतं. तर पॅन्ट आता माझी बॅगी झाल्या, बघणाऱ्याला असं वाटणार नाही की फाटल्या. वाटतंय काय बघणाऱ्याला?
नाही वाटत, एकदम स्टाईल वाटते.
आहे का? Thank you, thank you.
त्याला आत आता कापडच लावली.
होयच की, हिरवं कापड लावून घेतो आपण. सरबत आणि थोडं पाणी पिले, कारण एनर्जी खूपच डाऊन झाली ती. आणि आता आपण उतरायला चालू करत आहे. उतरायला म्हणजे चढावं लागते, परत उतरावं लागते, चढावं लागते, उतरावं लागते. बाई चला, माझी हालत अशी झाली आहे ना कुणाला सांगू शकते ना कुणाला दाखवू शकते. चलो गाईज, भावानो विनोद हसायला लागला माझ्यावर.
नाही नाही,
कमेंटमध्ये फुल ऑन सपोर्ट लागला माझ्यावर, सुट्टी देऊ नका अजिबात.
आता जवळजवळ 2:30 वाजलेत आणि अजून आपण गडावरच आहे. तर गडावरचे एवढे व्ह्यू म्हणजे काय ती
पॉईंट भरपूर आहेत बघायला.
हा.
बघायला
एका दिवसात काय ट्रेकमध्ये कव्हर नाहीत होत. आणि पण सीन वरतीच आहे एकदम, असं बघितल्यावर भारी वाटते. थोडं असं वाटतं की बाबा तुम्ही ट्रेक केल्यावर बघितलेला नजारा एक तुम्हाला सुकून देऊन जाते. आम्हाला पण भारी वाटलं. काही काही पॉईंट असे क्रिटिकल आहेत की तिथं वर गेल्यावर थोडी भीती वाटते, पण तिथला व्ह्यू तुमचं एकदम असं मन आनंदी होऊन जाईल,
होय, मनसोक्त होईल तुमचं, असं आनंद होऊन जाईल. तीच तर खरी सह्याद्रीची मजा आहे.
हा तेवढं आहे. अख्ख्या बाजूने सगळ्या गोल डोंगरच आहेत, मस्तपैकी भारी वाटते एकदम. धुकं बिकं ऊन एवढं जाणवत नाहीये, कारण एक एक्साइटमेंट होती.
आता दुपारचे 2:30 वाजले तरी एवढ्या उन्हाची काही तीव्रता जाणवणार आम्हाला. होय.
त्या एक्साइटमेंटमुळं आज असं ऊन आहे काय आहे काय काय वाटत नाही. बाकी मस्तपैकी आता एक ठिकाणी कुठल्या बुरुजावर, हा चिलखत बुरुजावर गेलेलो. तिथे एक काका होते, मग त्यांच्याकडे पाण्याची बॉटल आणि सरबत होता, लिंबू सरबत.
लिंबू सरबत पिला.
तर पाण्याची बॉटल एक घेतली, ती ऑलमोस्ट 50 रुपयाला एक पडली.
जरा 50 रुपये हो
आणि लिंबू सरबत होता, तर लिंबू सरबत 20 रुपयाला एक ग्लास होता. तर आम्ही 2 लिंबू सरबत घेतलेले. मग असं आम्ही थोडीशी एनर्जी रिकवर करून परत आता उतरायच्या मार्गावर आहे.
जरा एनर्जी घेतली.
मस्तपैकी आता उतरून,
उतरायला तरी किती 1.5 तास लागेल अजून.
होय म्हणजे 4 4:30 होतील.
वाजले 2:30, 4 वाजणार आहे. पोटात अजून अन्नाचा तुकडा नाही.
पुण्यात जाईपर्यंत मला वाटते 6 वाजतील, 6 6:30, कारण जेवायला एक अर्धा तास जाईलच.
6 वाजतील. होय,
तर मस्तपैकी पोट भरून जेवायचं आणि मग बाकीचे पुढचा कार्यक्रम करायचा. तर भावानो ट्रेक एकदम भारी वाटला, खतरनाक.
चलो
तर आता उतरताना थोडेफार शॉट घेऊ आणि काही जर शेअर करायचं असले तर थोडीफार माहिती पण शेअर करू. बाकी पीस आउट.
बाकी सबस्क्राईब.
तर आपण उतरत उतरत येऊ फेकडा झालाय, त्याला काही कळणं झाले. 10 वेळालाच काय लागलाय, काय कळ नाही. ते विनोद बसलाय खाली घसरत, बडाया मारत मारत बसला खाली. आम्ही खाली गेलतो, खाली गेलतो, त्या पोराने एक क्वेश्चन विचारला, खालीच बसला विनोद. पण उतरत उतरत आलोय, थोडंफार कवर केले आणि या पायाने आता ऑलमोस्ट माझ्या उत्तर दिलेलं आहे की. तर आपण हे कोणत्या तरी दुसऱ्या रूटनं आलोय, पण हा पण व्ह्यू मस्त आहे. एकदम पाय वाट आहे, सिंगल पाय वाट आहे. आणि हा गड आहे पूर्ण. हो, ती होल आहे तिथं, आम्ही तिथं बसलो होतो. इथं होल आहे ते. इथं होल आहे. जबरदस्त व्ह्यू पॉईंट आहे, पण रिस्की आहे थोडं. आणि हा इथे एक छोटासा दरवाजा आहे, त्यातनं एक किंवा दोनच माणूस येऊ शकतात. म्हणजे समजा शत्रू इकडनं मोठ्या प्रमाणात जरी आले तरी दोघंच येऊ शकतात, असा दरवाजा आहे. तर इकडे सावली आहे, तर उतरताना एवढा त्रास होत नाही. आता ऊन असतं तर मग जरा त्रास झाला असता उतरताना. तर हाऊस the जोश गाईज?
लो सर.
<laughs>
एकदम आहे.
विनोद आज एक्सायटेड आहे एकदम. तो 4 वर्षाच्या मेमरी त्याच्या मला वाटतं जागा झाले जरा. 4 वर्षाची येऊन गेलता का नाही, <laughs> त्याच्या मेमरी जागा झाल्या सगळ्या. इथं आलतो, तिथं आलतो, इथं जेवलो होतो, सगळं सांगितलं आपल्याला. विनोद, आणि काय केलं इथे येऊन?
आणि काय नाही.
तेवढंच. पावसात दरड कोसळलाय, मी लांब दाखवतो थोडंसं. हे बघा, दरड कोसळल्या पावसात. इथे एकदम रिस्क आहे. पाणी मला वाटतं जास्त प्रमाणात वाहत असणार इथं पावसात.
ये देखो गाइस, हमारा शूज का हाल देखो. इससे आपको पता चलेगा कि कैसा ट्रैक था. ये देखो.
भाई, आपलं आपण फ्रेश झालं, आता उतरायला चालू करू मस्त.
गार वाटायला.
पटपट उतरूया. वाजलेत आता 3:17 झाले.
5 वाजता.
5 वाजता उतरायला. आईच्या गावात, चला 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 चला.
म्हणजे आता घरला जाय 8.
सगळ्यात मोठा ट्रेक होणार आहे.
वन डे ट्रेक डायरेक्ट.
संध्याकाळचं जेवण येईल असं मला वाटते.
बाहेर संध्याकाळच जेवून जाऊया. जेवायचं, झोपायचं डायरेक्ट.
डॉगेश भाई बी झोपले. चला भाई, चला भाई, आमचं सगळं खाली सकाळचं ठेवा आमचं.
जातोच बोंबलत.
तर भावांनो, आपण अवघड असा ट्रेक सगळा संपवलाय. आता सोपावाला ट्रेक राहिलाय, फक्त खाली उतरायचं, चालत चालत उतरायचं आहे. थोडंफार आहे, पण ते काय एवढं नाहीये. जे आपण चढाई केल्या त्याच्यापेक्षा तर लय सोपं आहे.
अर्धा तास तरी लागेल.
तर अर्धा एक तास आपल्याला खाली उतरायला लागेल.
अर्धा तास लागेल.
तर उतरूया खाली.
काही काही लोकांनी पार झोपून झोपून ट्रेक केलाय बघ अशी.
ते शूट नाही झालं, नशीब माझं, नाही तर मी लयच व्हायरल झालो असतो. ठीक आहे, पण हा एक्सपिरियन्स एकदम खतरनाक होता.
माझ्यासाठी तर खतरनाक आहे.
माझ्यासाठी तर एकदम खतरनाकच आहे. तुम्हाला ब्लॉगमध्ये कळलंच पुढे पुढे, कारण एक किस्सा असा झालाय ना, एम्बॅरेसिंग वाला किस्सा झालाय. पण वाचलोय मी थोडं, डीमार्टवाल्यांनी मला वाचवलं. ठीक आहे, घरी पण कळालंय. घरचे म्हणले तोच व्हिडिओ पहिला टाका. हा, नाही नाही, घरच्यांना पण काय एवढं टेन्शन नाही. फक्त म्हटले काय एक हे करू नको, इज्जत घालू नको आमची. <laughs> नाही, बाकी काय विषय नाही. घरच्यांचा फुल सपोर्ट आहे आपल्याला. तो चलो, धीरे धीरे बढो आगे. तर बसल्या बसल्या उतरताना एक ब्रेक घेतला आपण. ब्रेकमध्ये आपण काकडी आणि पाण्याची बॉटल एक घेतलं, कारण पाणी संपलंय सगळं. जेवढं आणलं होतं तेवढं. किती कॅरी केलं आपण? एक 6 लिटर.
5-6 लिटर.
6 लिटर कॅरी केलं, ते पण संपलंय आणि प्लस दोन बाटल्या पण संपवलेत. आता काकडी आणि पाणी पितो आणि आपण निघूया खाली. भरपूर वेळ झालाय. आपल्याला वाटलं की आपण येईल दुपारपर्यंत मागं, पण काय
शक्य नाही. जायलाच वर दुपार झाली.
दुपार झाली आणि त्याच्यानंतर उतरता उतरता आपल्याला संध्याकाळी होणार आहे.
उतरायला आपल्याला सायंकाळ होणार आहे. तर एक दिवसाची ट्रिक आहे.
तर असा प्लॅन ठरलाय की बाबा, संध्याकाळी जाता जाता इथं काहीतरी छोटासा नाश्ता करू, म्हणजे काहीतरी खाऊ थोडं लाईट आणि हा, आणि लाईट काहीतरी खाऊ.
डिहायड्रेशन होणे म्हणून काकडी खायला आता.
प्लस जाता जाता मग 7 वाजतीलच पुण्यात जायला. मग जाताना जेवूनच घरी जाऊ, म्हणजे जेवून फ्रेश होऊन एकदा गुडूप झालं की डायरेक्ट उद्या सकाळीच. चलो, फिर मिलते हैं नीचे. खतरनाक आहे.
पाणी गेलं पोटात जरा.
गार वाटते आता. आपण आलोय सपाट रस्त्याला आता. ह्यात इथून आपल्याला एक ऑलमोस्ट अर्धा तास लागेल, बरोबर का? इथंच बसलो होतो सकाळी आपण.
अर्धा तास नाही, इथनं आपल्याला लय वेळ लागला.
12:15ला मी गडावर होतो.
स्ट्रगल आहे. पोरं उतरल्यात, आता मी पण उतरतो हळूहळू. तर भावानो, सकाळपासून काय खाल्लेलं नाहीये. आत्ता उतरलो खाली. आता जरा खाली उतरल्यानंतर खायला असं पाहिजे ना जेवण, मग आत्मा तृप्त झाला पाहिजे. आणि असं मला वाटते, काय जरी दिलं ना तरी आत्मा तृप्त होईल, कारण एवढी भूक लागली सगळ्यांना. सगळे भुकवलेत, कारण सकाळपासून ते आपलं हेच खातोय, एनर्जीवालं जे काय असेल ते, चॉकलेट इकडं तिकडं.
4:15 झालेत आता. नो सपते सपते म्हणून अजून सपनाच ट्रेक. किती राहिले काय माहिती. विनोद, किती राहिले खाली? मगाच्यान तुम्ही असंच म्हणायला लागलाय. एवढं उतरायचं आहे अजून. पोचले कुठं? पोचलो पोचलो चालू केले 10-15 मिनिटं, 10-15 मिनिटं.
एक तास झालं पोचलो पोचलोच करतोय आम्ही.
अरे, इथंच आहे, कोपऱ्यावर आहे या.
कोपऱ्या व्हायचा धावतो नसला तर. तर भावानो बघा, इथनं आपण ट्रेक कंप्लीट केला. एवढाच, लय नाही, एवढा, जस्ट इतना ही. लेकिन बच्चों को थोड़ा तकलीफ हो रहा है. ये है, इनको बोल रहा हूँ, इतना ज्यादा नहीं है. विनोद का तो पाय थक गया है अभी. आपण आता ऑलमोस्ट पोहोचलोय खाली, म्हणजे ऑलमोस्ट मस्त पोहोचलोय आता. तर ट्रेक एंड झालाय फायनली आणि सगळ्यांच्या हालत बघू शकता तुम्ही.
How the Josh, it's very energetic. जातो घरला आता, बाय.
ही एनर्जी आपली मला वाटतंय मंडे पर्यंत राहावी आणि त्याच्यानंतर मग तुमची एनर्जी चांगली होईल, पॉझिटिव्ह एनर्जी होईल.
काय, उद्या 12चा आमचा शो आहे, झोपून उठणार.
12 वाजतील का 1 वाजतील मला काही कळना.
उद्या काय होते काय माहिती.
देखते.
12-13 तासासाठी मरून जाणार आता.
तर भाई लोक, आपण पोचलोय सकाळच्या नाश्ता सेंटरच्या इथं आणि आता आपण ऑर्डर केली दोन वडापाव आणि, सॉरी, चार वडापाव आणि तीन कॉफी. तर आता काही इच्छा नाही मला परत शूट करायची, त्यामुळे आपण आपला ब्लॉग इथं सेंड करू. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. एवढीच बोलायची इच्छा आहे माझी आता.